नमस्कार, मी पल्लवी. तर आज तुम्हाला रेसिपी घेऊन आलेली नाही, तुम्हाला आज माझा व्लॉग्स घेऊन आलेली. परवा आहे Vatpornima आणि सर्व महिलांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आता महिलांसाठी एक प्रश्न पडलेला असतो की पूजेच्या साहित्यात म्हणजे पूजेच्या ताटामध्ये काय काय न्यायचं वडाला, हा प्रश्न तुमचा मी आज सोडवणार आहे. तर न चुकता व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. अगदी सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, अचूक माहिती आहे. ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघितला त्यांना संपूर्ण पूजा आणि साहित्याची माहिती होईल. त्यामुळे व्हिडिओ थोडा पण स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. ज्या नवीन लग्न झालेल्या मुली असतात त्यांच्यासाठी तर हा व्हिडिओ खूप कामाचा आहे. चला मग पूजेच्या साहित्यात काय काय घ्यायचं, पूजा कशी करायची आणि किती जणांच्या ओटी भरायच्या, सगळं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चला मग पूजेचं साहित्य काय घ्यायचं आहे बघा. एखादं ताट घ्यायचं आहे, पितळेचं ताट असावं, तांब्याचं असावं असं काही नाही, कुठलंही ताट घ्या, टोपली घ्या. तर आपल्याला सगळ्यात अगोदर लागणार आहे हळदी कुंकू. तर हळदी कुंकू पंचेपाळं घ्या किंवा वाट्यांमध्ये घेतलं तरीही चालतं. आता हळदी कुंकू घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये लागणार आहे ते म्हणजे कापूस. कापूस हा वस्त्रमाळ बनवण्यासाठी लागतो. आता कुठलीही पूजा म्हटलं की वस्त्रमाळ हे असतेच. आता बऱ्याच जणींना वाटतं वडाला वस्त्रमाळ असते का नसते, तर असते बरं का. आता हे प्रत्येकाची वेगवेगळी आपली आपली श्रद्धा असते. तर वस्त्रमाळ ही अवश्य न्या, नसेलच तुमच्याकडे कापूस तर नाही नेली तरीही चालतं, पण असेल तर अशी वस्त्रमाळ बनवून घ्या. सर्वात अगोदर त्याला हळदी लावा, नंतर कुंकू लावा. कुंकवाचे 2 बोट, हळदीचे 1 बोट असं लावत जायचं. ज्या ठिकाणी कुंकू लावलंय तिथे 2 वेळेस कुंकू लावायचं, एक जिथे हळद लावली तिथे एक वेळेस हळद लावायचं, असं या वस्त्रमाळाला हळद कुंकू लावून घेतात. त्यानंतर आपल्याला लागणार आहे ओटी भरण्यासाठी एखादा कुठलाही ब्लाऊज पीस, कोणत्याही कलरचा असला तरीही चालतो. तर ही वडाची ओटी भरण्यासाठी ब्लाऊज पीस असतं बरं का. आणि तसंही आपण जे वडाला अर्पण करतो ते ब्राह्मण घेऊन जातात, ब्राह्मणाला दान केलेलं चांगलं असतं. त्यामुळे ब्लाऊज पीस ताटामध्ये असणं आवश्यक आहे असं नाही, तुमच्याकडे असेल तर न्या, कारण वडाची आता शेवटी पूजा म्हटलं की ओटी भरणं खूप आवश्यक आहे. पण हे प्रत्येकाची म्हटलं ना आपण आपली श्रद्धा असते. त्यानंतर आता या ब्लाऊज पीसवरती आपल्याला एक नाणं ठेवायचा, शिक्का कितीचाही असो पण ठेवायचा. त्यानंतर अशी तिथे गेल्यानंतर ओटी भरायची बरं का, आत्ताच नाही पण तुम्हाला मी माहिती देत आहे. आणि त्यानंतर त्यावरती 5 प्रकारचे फळं ठेवायचे, खारीक, खोबरं, बदाम आणि लेकरवाळं हळकुंड खोबरं.
तर आता ओटीचं साहित्य काढून झालेलं आहे आणि आपल्याला तिथे बायकांच्या ओटी भरण्यासाठी गहू, त्यामध्ये खोबऱ्याचे तुकडे ते सुद्धा लागणार आहेत. ते एका वाटीत तर पुरणार नाही, एखाद्या छोट्या टोपल्यात घ्या आणि ते सुद्धा सोबत नेऊ शकता. त्यानंतर आपल्याला कुठलीही पूजा अग्निशिवाय होत नाही, त्यामुळे मी एक फुलवात घेतलेली आहे. 2 फुलवाती घ्यायच्या दिव्यामध्ये, त्यामध्ये तूप टाकायचं. त्यानंतर ओढाला टाकण्यासाठी दूध घ्यायचं आहे. दूध हे कच्चं दूध वापरायचं आहे बरं का, तापलेलं दूध शक्यतो घेऊ नका. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे पूर्वीपासून चालत आलेला प्रसाद म्हणजे वडासाठी लागणारं भिजलेली हरभऱ्याची डाळ, त्यामध्ये साखर किंवा गूळ घाला, याचा खूप मान असतो. ती सुकवून घेतली मी भिजवल्यानंतर, कारण तिला पाणी सुटतं. त्यानंतर 5 जणींच्या ओटी भरतात, एक वडाची, 4 बायकांच्या किंवा 7 किंवा 9 असं प्रमाण असतं ओटी भरण्याचं. तर 5 प्रकारचे फळं कुठलेही तुम्ही ओटी भरण्यासाठी घेऊ शकता. तर आंब्याचं सीझन आहे म्हणून आंबे घेतलेले आहेत मी, तुम्ही कुठलंही फळ घेऊ शकता. अक्षदा घ्यायच्या आहेत वडाला अर्पण करण्यासाठी. काडीपेटी लागणार आहे आपल्याला, अगरबत्ती तर घेतलेलीच आहे, पाणीसुद्धा लागणार आहे आपल्याला वडाला प्रदक्षिणा घालण्यासाठी. सर्वात अगोदर आपण वडाला प्रदक्षिणा घालायचं आहे. साहित्य बघू शकता तुम्ही, लक्षात आलं नसेल तर कमेंटमध्ये परत तुम्ही विचारू शकता. काही कमी जास्त माझ्याकडून सुद्धा राहिलं असेल ते सुद्धा मला नक्कीच कळवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 7 जन्मासाठी जो नवरा मागायचा आहे, 7 फेरे घालायचे, त्यासाठी वडाला दोरा गुंडाळण्यासाठी आपल्याला एक मोठी रील न्यायची आहे किंवा मोठा गट्टा भेटतो जाड दोऱ्याचा, फुलं वाहण्यासाठी असतो, तो दोरा नेला तर तो अगदी चांगला घट्ट बसतो, तुटतही नाही आणि सोपा जातो गुंडाळायला. तुम्ही दोन्हीपैकी कुठलाही दोरा घेऊ शकता. तर आता गेल्यानंतर काय करायचं, सर्वात अगोदर पाण्याचा एक फेरा मारायचा, नंतर पूजेची तयारी करायची. म्हणजे वडाला सर्वात अगोदर दूध अर्पण करायचं, पाणी अर्पण करायचं, वडाची ओटी भरायची. आपण जसं घरी खण आणि त्यावरती ओटी घेतली होती ती दोन वेळेस ब्लाऊज पीस ठेवून ओटी भरायची खणाने. त्यानंतर हळदी कुंकू, वस्त्रमाळ, अगरबत्ती. सर्वात अगोदर अगरबत्तीच्या अगोदर आपल्याला पूजेच्या अगोदर दिवा लावून घ्यायचा, नंतर पूजेला तयारी करायची. आता पूजा पूर्ण झाली, वडाला हळदी कुंकू देऊन झालं की 5 बायकांची ओटी भरायची. वडाची एक असते, 4 बायकांची किंवा मग 6 बायकांची आणि वडाची एक, अशा म्हणून 7 बायकांची भरू शकता. तर आम्ही वडाची पूजा केली, त्यानंतर एकमेकींच्या ओट्या भरल्या.
हमें यहाँ पर देखो.
तर ओटी भरता वेळेस एक फळ, गहू, त्यामध्ये खोबऱ्याचे तुकडे असं ओटी भरायची बायकांची, हळदी कुंकू द्यायचं. तर चला, वडाची पूजा संपन्न झालेली आहे. तुम्हाला आजची माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.
खींचू क्या?
ज्या मुली नवीन लग्न झालेल्या असतात त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला नसेल, ज्यांनी बघितला त्यांनी त्यांच्यासाठी नक्की शेअर करा.
खींचू क्या? अरे आंटी खींचू.
अचूक माहिती आहे. पूर्वी जशी पूजा करायची त्याचप्रमाणे मी तुम्हाला पूजाविधी सांगितलेली आहे. पूजेचं साहित्यसुद्धा नवीन काहीही घेतलेलं नाही. पूर्वीपासून जशी पूजा करत आलेली तेवढंच साहित्य मी तुम्हाला या ताटामध्ये दिलेलं आहे. प्रसादसुद्धा पूर्वी जसा वापरायचे हरभऱ्याच्या डाळीचा तसा.
वो नंबर बता रहा है.
चला मग आता सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.